मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या आठवड्याच्या भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. चक्क सावली सावली शिवानीच्या तावडीतून सारंगला सोडवण्यासाठी ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो म्हणजे सायलीच्या आवाजाचे सत्य स्वप्नात नाही तर सत्यात सारंगच्या समोर येणार आहे. तर प्रेक्षकांनो, प्रेमाचे जाळे टाकून सारंगला अडकवणारी शिवानीचा खेळ आता सावली करणार आहे खल्लास. तर तेव्हा आता हे सत्य सारंगसमोर येणार आहे आणि जेव्हा आता ते सत्य सारंगसमोर येणार त्याच वेळेस आता आपली बायको हीच खरी गानकोकिळा असल्याचं सारंगसमोर येऊन एका सेकंदात आता सत्याची जाणीव होऊन सारंग कसा पुरता सावलीकडे पलटला जातो या व्हिडिओमध्ये आपण सगळं काही बघणार आहोत. तर इकडे आता जगन्नाथने सावलीला मेहेंदळ्यांच्या घरावर आणि तिच्या सौभाग्यावरती आलेल्या संकटाची चाहूल करून दिलेली असते. पण आता ते संकट कोणत्या रूपात येणार ह्याची काही कल्पना कुणालाच नसते. परंतु इकडे जगन्नाथने सांगितलेलं असते, सारंग कुठेही जा पण सावलीला सोबत घेऊन जावे, कारण सावली हीच सारंगचं आयुष्य आहे आणि सावली हीच त्या संकटाला परतून लावू शकते असे जगन्नाथने स्पष्ट सांगितलेले असते. त्याच वेळेस मात्र इकडे शिवानीने तिच्या मोबाईलवरून मेसेज केला, सारंगला बोलावलं आणि सारंगसुद्धा तिकडे गेलेला असतो. आता मात्र सारंगला काही पर्याय नसतो, तो सावलीला घेऊन शिवानीची भेट घेण्यासाठी तिच्या कंपनीत जातो. सारंग येता क्षणी इकडे शिवानीने जबरदस्त त्याचं स्वागत केलेलं असतं. तर मित्रांनो, शिवानी पुरती सारंगच्या प्रेमात पडलेली असते. लिटरली तिने सारंगला मिठी मारलेली असते आणि त्याच क्षणी तिचं लक्ष मागे उभ्या असलेल्या सावलीकडे जातं. आता इकडे शिवानीला प्रश्नच पडतो की या सारंगला अडकवायचं तरी कसं. ती प्रोजेक्टच्या निमित्ताच्या कारणाने सारंगच्या घरात घुसण्याची पूर्ण तयारी करते. परंतु इकडे तिलोत्तमाने हे सगळं जेव्हा तिला समजतं त्या क्षणी तिने अशी कोणतीही अफलातून कॉम्पेन्सेशन म्हणत शिवानीला महेंद्राच्या घरी यायला साफ नकार दिलेला असतो. आणि आता मात्र शिवानीचे सगळे रस्ते बंद झालेले असतात. शिवानी आता ऐश्वर्याला फोन करते, तिला गुंडाळण्याचा प्रयत्न करते आणि ऐश्वर्या मूर्ख, ऐश्वर्या म्हणते ठीक आहे मी आता मॉमशी बोलते, शिवानी जर या घरात आली तर नक्कीच आपल्या बाजूने काहीतरी होईल आणि काहीतरी झालं तर शिवानीची या घरात एंट्री होण्याचा कोणता हेतू आहे हे सुद्धा आपल्याला कळेल. त्यासाठी शिवानीला घरी आणण्यासाठी आपल्याला मॉमसोबत काहीतरी करावंच लागेल असे ऐश्वर्याच्या लक्षात येऊन ती पटकन तिलोत्तमाकडे जाते आणि शिवानी ही आपल्या कंपनीसाठी कशी फायद्याची आहे हे सगळं तिला पटवून देते आणि फ्युचरसाठी तिला घरी घेऊन यायला काहीच हरकत नाही हे मात्र ऐश्वर्या आता तिलोत्तमाला सांगते. तिलोत्तमाने आता ऐश्वर्याचे ऐकून आता शिवानीला यायला त्यांच्या घरात परमिशन दिलेली असते, तेही आठ दिवसांची. आणि इकडे मात्र आता शिवानी खूप खुश होते. सगळ्यात मोठं संकट आता मेहेंदळ्याच्या घरात शिरणार असतं याची मात्र आता कुणालाच काही कल्पना नसते. आणि त्याच वेळेस आता दुसऱ्या दिवशी सावली जेव्हा तुळशी मातेची पूजा करत असते, हात जोडून प्रार्थना करत असते आणि दुसऱ्या दिवशी इकडे मात्र आता शिवानींची मेहेंदळ्यांच्या घरात एंट्री झालेली असते. त्याच वेळेस सावलीचा दिवा मात्र इतका फडफड करू लागतो आणि विझू लागताच सावली तो दिवा वाचवते. तर मित्रांनो, आपल्याला इकडे पाहायला मिळतं की जोगतीन आलेली असते. जोगतीनीने सांगितलं, पोरी, हा फडफडणारा दिवा विझण्यापासून तू जसा आधार दिला ना, त्याला वाचवलंस, तसं आता तुझ्या घराच्या भिंतीवर सुद्धा संकट चाल करून आलंय. ते सुद्धा संकट शिरण्याच्या आत मार्गावरच आहे. आता तुला त्याला सुद्धा दुर्गा बनवून वाचवायची गरज आहे. पोरी, दुर्गा बनवून या संकटाचा तूच प्रहार करू शकतेस आणि तुझ्या सौभाग्याचं आता रक्षण करून त्याला तू वाचवू शकतेस. इकडे मात्र शिवानी खूपच प्रयत्न करत असते. मेहेंदळ्याच्या घरात शेवटी तिची एंट्री झालेली असते. इकडे असं आपण पाहतो की शिवानी ठरवते, काही झालं तरी सारंगला मिळवायचं, त्याला मिळवायचं असेल तर त्याला बाहेर घेऊन जायला हवं, असा विचार करून शिवानीने सारंगसाठी एक ग्रँड पार्टी ठेवलेली असते आणि सारंगला आता त्या पार्टीमध्ये शिवानी घेऊन जाणार असते आणि काहीही करून त्या पार्टीमध्ये सारंगला प्रपोज करायचं आणि सावलीला मात्र त्या पार्टीत काही करून येऊ द्यायचं नाही असा तिचा प्लॅन असतो. मग आता शिवानी इकडे सारंगला घेऊन पार्टीमध्ये येते. इकडे मात्र सावलीला सारंग आता शिवानी पार्टीमध्ये घेऊन गेल्याचं कळतं आणि आता काहीतरी वेगळं घडणार याची कल्पना, याची चाहूल सावलीला लागते. पटकन सावलीसुद्धा पटापट आवरते, त्या पार्टीमध्ये जाते. इकडे त्या पार्टीमध्ये आता सगळेजण एन्जॉयमेंट करत असतात. अखेर अखेर आता तो क्षण आला. शिवानी पुढे येते आणि अक्षरशः सारंगला प्रेमाच्या जाळ्यात अडकवत, सारंग, मी तुझ्यावरती खूप प्रेम करते आणि तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही. पहिल्यांदा माझ्या मनावरती राज्य करणारा असा मला तू मिळालायस. तो म्हणतो, अगं सारंग, काहीही कर पण मी तुझ्या प्रेमात पडले, असे आता शिवानी ज्यावेळेस सारंगला बोलते त्याच वेळेस सारंग मात्र आता त्याला काय करावे काय बोलावे काही सुचत नाही. तेवढ्यात पाठीमागून सावली तिथे येणार. आता त्या पार्टीमध्ये गाणं गाऊ लागते. ते गाणं ऐकताच आता इकडे शिवानीने केलेल्या प्रपोजलला बाजूला ठेवून सारंग पटापट त्या दिशेने जातो तिकडे आवाज येतो आणि समोर बघतो तर काय, सावली आता तिच्या आवाजात माईक घेऊन गाणं गात असते आणि तो गाण्याचा नजारा सारंग जेव्हा स्वतःच्या डोळ्यांनी आणि स्वतःच्या कानांनी ऐकतो त्याच वेळेस सारंगला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि जेव्हा आपण हनीमूनला गेलो होतो ह्याच आवाजात ते गाणं मी ऐकलं होतं, ती सावलीच होती आणि सावलीच गाणं गाते हे आता स्वप्नात वाटलं होतं, पण आज खरोखर सावली त्याच आवाजात गाणं गाते आणि ह्या सावलीचा आवाज तारा एवढा सुंदर आहे हे सत्य आता सारंगने एका सेकंदात ओळखलेलं असतं. प्रेक्षकांनो, सारंग पटकन शिवानीचा हात झिडकारून शिवानीपासून दूर जातो आणि सावलीच खरी माझी गान कोकिळा असल्याचे सारंगला आता कळले. आता शिवानीला तो दाखवून देतो. एका झटक्यात तिचा हात झटकून तिचा प्लॅन उलथवून टाकते सावली. तर मित्रांनो, आवाजाची सत्य सारंग समोर आणून खरी सावली सारंगला दाखवलेली असते. तर आता सारंग कोणते पाऊल उचलणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.